नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
परमपूजनीय सुखदास महाराजांचं कार्य कौतुकास्पद. संजय रायमुलकर साहेब. हिवरा आश्रम यात्रा महोत्सवात संजय रायमुलकर सहभागी. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार स्वामी विवेकानंद जयंती निमित्त हिवरा आश्रम येथे यात्रा महोत्सव साजरा करण्यात येत आहे. या निमित्त एकवीस जानेवारी रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब, माजी सभापती माधवराव जाधव, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या धर्मपत्नी राजश्रीताई जाधव, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या धर्मपत्नी रंजनाताई रायमुलकर यांच्यासह नगरसेवक रामेश्वर भिसे, शिवसेना कार्यकर्ते विनोद भिसे, श्री बालाजी अर्बनचे अध्यक्ष योगेश सौभागे, आकाश ढोरे, विजय हिवाळे यांच्यासह शिवसैनिक या महोत्सवामध्ये सहभागी झाले होते. यावेळी महोत्सवात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. यावेळी रायमुलकर साहेब म्हणाले की परमपूजनीय सुखदास महाराज यांचं कार्य कौतुकास्पद असून विवेकानंद आश्रम महाराष्ट्रामध्ये एक आगळी वेगळी ओळख तयार झालेली आहे. शिक्षणाची चांगली सोय सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे, असंही रायमुलकर साहेब म्हणाले.
मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्व भाविकांचं मनपूर्वक स्वागत, आलेल्या सर्व भक्तजनांचं या स्वागत, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या सर्व मान्यवरांचंही मी विवेकानंद आश्रम उत्सव समितीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण पंक्तीमध्ये बसावं. आदरणीय रामेश्वर भिसे यांचे आगमन झालेलं आहे, त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो. आपण सर्वांनी पंक्तीमध्ये बसावं. आपण जोपर्यंत आपण पंक्तीमध्ये बसणार नाही तोपर्यंत आपल्याला महाप्रसाद वितरण करता येणार नाही. या ठिकाणी सन्माननीय माधवरावजी जाधव साहेब, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई यांचे मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय श्री देशमुख साहेब बीडीओ मेहकर यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो आणि आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचं मनापासून स्वागत आहे. आपण सर्वांनी पंक्तीमध्ये बसा, आपण सर्वांनी पंक्तीमध्ये बसा. विवेकानंद आश्रमाचे कार्यकर्ते पदाधिकारी आपल्याला जी सूचना देत आहे त्या सूचनेप्रमाणे आपल्याला पूर्ण रांगा पूर्ण करायच्या आहे. महाप्रसादाचे ट्रॅक्टर वाजत गाजत हरिनामाचा जय घोष करत आज या पंक्तीकडे येत आहेत. अत्यंत भव्य आणि दिव्य अशी जागतिक महापंगत पाहण्याचा आनंद या ठिकाणी आपल्या सर्वांना घेता येणार आहे. आपल्या सर्वांना या ठिकाणी जगासमोर ठेवण्यासाठी मीडियाचे सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे. आपण पंक्तीमध्ये बसणार नाही तोपर्यंत पुढची व्यवस्था आपल्याला या ठिकाणी करता येणार नाही. आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. कर्मयोगी स्वामी शुकदास महाराज यांनी स्थापन केलेला हा विवेकानंद आश्रम आणि या विवेकानंद आश्रमाच्या माध्यमानं असणारा हा भव्य आणि दिव्य हा आनंद सोहळा, विवेकानंद जयंती सोहळा हा खऱ्या अर्थानं आनंदाचा सोहळा आहे आणि आनंदाच्या सोहळ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हा. या ठिकाणी महाराष्ट्रातील पंचवीस जिल्ह्याचे सहा हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. Agriculture college, A B M college, science college, nursing college, यानंतर B S C nursing college, G N M अशा प्रकारच्या शैक्षणिक संस्था या ठिकाणी शुकदास महाराजांच्या कार्यातून उभ्या आहेत. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे वारकरी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रकाश महाराज जवंजाळ यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी विवेकानंद आश्रम उत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय हरिभक्तीपरायण नामदेव महाराज लबडे यांचं या ठिकाणी आगमन झालं. मी विवेकानंद आश्रम उत्सव समितीच्या वतीनं महाराजांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा भाविकांना विनंती करतो की आपण पंक्तीमध्ये बसा. आम्हासाठी येथे सर्वांचे शरीर आहेत मंदिर ईश्वरांचे. परमपूजनीय शुकदास महाराजांनी प्रत्येक माणसामध्ये देव पाहिला आणि प्रत्येक माणूस हा देवरूपाने या ठिकाणी आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचं पूजन या ठिकाणी होणार आहे. आपल्या सर्वांना गोपीचंदन या ठिकाणी लावण्यात जाणार आहे. आपल्याला धूप दिला जाणार आहे आणि पुष्प अर्पण केलं जाणार आहे. कारण खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी जे बसले आहात हे आपण सर्व ईश्वराचे रूप आहात. ही भावना या ठिकाणी आम्हा सर्वांसमोर असल्यामुळं आपण देवाचे देवाचे देवरूप आहात आणि त्याच रूपाने आम्ही आपल्याकडे पाहतो. पुन्हा पुन्हा आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण पंक्तीमध्ये येऊन बसा. पंगत क्रमांक एक ते पंचवीस पर्यंत.
आज आम्ही तुमची पूजा करणार आहोत. आज आम्ही तुम्हाला नैवेद्य भरवणार आहोत. ज्या सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊलींनी आम्हा सर्वांना मानवतेचा मंत्र दिला, ज्या सच्चिदानंद सद्गुरू स्वामी शुकदास माऊलींनी आम्हाला सर्व धर्म समभावाचा मंत्र दिला, यारे यारे लहान थोर याती सुखदेव रामचंद्रजी मानघाले अण्णा यांची आठवण येते आहे. जय भोलेनाथ. अनुराधा फार्मसी कॉलेजचे प्राचार्य बियाणीजी यांनाही खूप खूप आशीर्वाद, धन्यवाद. नितीन बापू देशमुख यांना धन्यवाद. आरती पेटवली का? हे बाकीचे समोर उभे राहा. हात वर, जोरदार टाळी वाजवा, वाजवा जोरदार टाळी. जगद्गुरु स्वामी विवेकानंद की, भारत माता की, स्वामी शुकदास माऊली की, प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय. श्रीराम.
जय श्रीराम. बजरंग बली की, गो माता की, अपने अपने माता पिता की. एकदा जोरदार टाळ्या वाजवा पुन्हा. आरती पेटवा, आरती पेटवा. मान्यवरांना तिथे घ्या. आमचा विजूदादा म्हस्के आहे तिथे घे, तिथं सर्वांना कार्यकर्त्यांना. चला सगळेजण आमचे धन्यवाद. आरतीला सुरुवात होते आहे, जाग्यावर टाळ्या वाजवायच्या बरं का. धन्यवाद, धन्यवाद दादा. आमचे आदरणीय तनशीराम दादा मानघाले आलेत आज या ठिकाणी. वैकुंठवासी परागी पंढरीनाथ भगवान की. एकदा दोन्ही हात वर करून जोरदार टाळ्या वाजवा, वाजवा टाळ्या वाजवा माय बापा हो. जय विवेकानंद, जय स्वामी शुकदास माऊली, जय स्वामी शुकदास माऊली.
गजानन सरकटे यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो.
दोन्ही हात वर करा, करा हात वर करा सर्व, दोन्ही हात, दोन्ही हात हात वर.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.